येते का म्हणता येईल?
हो, करून पाहता आता.
का म्हणते? डान्स करून.
कारण हा, कर कर कर. कट हो.
हे माझ्या गाण्यात
थोडं होते ना, थोडं ते टाक ना आता.
किती चालू झालाय नागिन डान्स.
असं गोल गोल टाक, गोल गोल टाक. हळू पाडू नको. बघूया आता कशी झाली आणि काय झाली तर.
फर्स्ट टाइम ट्राय केलेला आहे.
फर्स्ट टाइम केला आहे आम्ही, व्हेज बिर्याणी केली. तो भात थोडाच टाक ग, थोडा राहू देशील. थोडा राहू दे बाई आता. Chicken biryani first time, veg biryani पुष्कळ टाइम. <laughs> अरे धु सांबार पाणी भरलं नको टाकू. बस. थोडा केवडा एसन्स टाकला. साकण फुलला केव्हा असेल तिथे. आता थोडं त्याच्यावरती कलर टाकला आहे. रेड आणि ऑरेंज कलर.
बोटाने करून घ्यायचं. त्याच्यात ऑरेंज कलर, येलो, ते कलर मिक्स नाही झाला ना बरोबर. थोड थोडा केवड केवडा इसेन्स. बस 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 बस.